मंडळी राम राम. काय चाललं तुमनवालं? बरं शे ना? सकाळी ना 9 वाजेल चतस आणि आज जो शेत आमना घरना सर्व आमना सासरवाडीला जायला चतस. सासरवाडीला का बोलतं, त्यासनं पित्रसनं जेवण होतं, म्हणून त्या पित्रसनं जेवण खावाले सगळा सगळा जायला शेत. आज मी एकटा शे. एकटा शे, पाऊस बी पड राय ना, मग करानं काय म्हणतं, मग डोकात एक खुरापती आयडिया होईनी. मग म्हटलं काहीतरी भयंकरच करणं पडी आज, काहीतरी आगळं वेगळंच करणं पडी म्हटलं. आज एकटा शे घरमा. आईपा तुमले विश्वास नशे ते घर पाय ग्या गडाव. बाहेर मस्त रिमझिम पाणी पड राय ना आणि घरमा अशी शांतता शे. अशा वातावरणमा म्हटलं काहीतरी भारी, काहीतरी चमचमीत खाऊत म्हणतो. मग काय डोकात एक प्लॅन होना आणि त्या प्लॅननी अंमलबजावणी कराले मग मी निघनो गडाव. मग काय आपली गाडीनी चावी उचली, पाकिट उचलं, चष्मा उचली गिदा आणि मग निघनू गडाव. बॅग बी राही ती बॅग बी गी गिदी म्हणतात चला आता बॅग. बॅग गाडीले टांगी किती काढी ना गाडी. मग कनक कनक करतच निघू ना यशोनगरकडे. मग डायरेक्ट आपला आबी खाटीककडे. अहो आबी आपला खास दोस्त शे गडाव, एकदम जिगरी दोस्ता. त्याल म्हणतं दे गडा अर्धा किलो. मग गडी बिलगना ना बोकड्याले खटाखट. त्याले म्हणतं टाइमपास नको करू गडा भाऊ म्हटलं, आ तू चल. या आयले म्हणा पण टाइम नाही भाऊ म्हटलं, बेकार भूक लागी जायचे दादा भाऊ म्हटलं, उकाव रे दाना उकाव रे. मग गडी बिलगना ना खसाखस. मटण तर घेवाय घे म्हणतं अर्धा किलो. ते निघनू ना मी घरकडे मग फास्ट एकदम.
मंडळी, सलग 2-3 दिवस पशी पाऊसच ये रायना मस्त. सर्व बरोबर शे, फक्त उळे टाकायलाच अडचणी येणार शेत, बाकी काय नाही. उळे व्यवस्थित उतरलं पाहिजे बा. हे बा, पाणीना डबका कितला संगळेल शेत आपला पांदीमा. मग मी पोचनो घर. घर पोचल्यावर पहिले मग मी गॅस वट्टाकडे धाव गिदी. मग गॅस वट्टावर एकदाशी ते मटण ठिय, मग लागू मटण बनाडानी तयारी मांगी. मंडळी, आपला हातनी मटणनी भाजी, आपला हातनी बिर्याणी. अहो कुकर काढा पाप.
कढाई कुकर.
फक्त एकदा खाई पा तुम्ही, डायरेक्ट नाव काढशात का म्हणे.
मग पहिले मटण काढी गिदं मी एक यानामा वाडगामा. आणि मग घरनासले फोन लाई पाया, म्हटलं मग पातीलामा शिजाडू का कुकरमा? मग त्या म्हणे कुकरमा शिजाड भाऊ, ओ उलसा कुकर जो शे तो जरा लीक मारस म्हणे, त्यानी शिट्टी खराब होई जायला शे भाऊ म्हणे, तेव्हात काही शिजाडू नको. मग म्हणे मोठा जो कुकर शे, हाऊ कुकर यावात शिजाड भाऊ म्हणे. मग म्हणे मग मी हाऊ कुकर धुई गिदा जरासा मस्तपैकी. मग ठियाना तो. मग म्हटलं आता कांदा बिंदा कापी घेऊत मस्तपैकी. एखादा कांदा टाकी दे भाऊ म्हणे. स्वतः बनाडीन खावानी मजाच वेगळी रास मंडळी. कोणा घेणं नको, कोणा देणं नको, कोणा एक नको, कोणा दोन नको. तिखं बी वना तरी सांगानी, खारं बी वना तरी सांगानी, एकदम भारी ना. मग मी कांदा जरासा धुई गिदा, काळपट होता म्हणून, आणि कापी गिदा मस्तपैकी बारीक.
कांदा कापल्यानंतर म्हटलं यानामा थोडासा लसूण टाकना पडे. मग लसूणना पाकळ्या मी फ्रीजमाती काढ्यात.
दोन चार पाकळ्या टाकी दिल्यात. आहे आपलं मटण. अहो कुकर, अहो कांदा या लसूणन्या पाकळ्या, अहो मसालाना डबा, आहे आपली शेगडी. ते लटकणं पडी कामले. मग मी पहिले शेगडी चालू करी गिदी, मग कुकर, मस्त कुकर ठीक गिदा. मग आते गिदा तेलनं डबडं. मग तेव्हा 2 चम्मच तेल वती गिदं मस्त. मग कांदा टाकी गिदा. मग लागू कांदा परतावाले. कांदा चांगला लाल वस्त पोत परताव देऊत म्हणतं. मग शेगडी कमी करी गिदी जराशी. मग जास्त टाइमपास होई राहता, मग मी जरासा स्पीड वाढाय गिदा, लटकून ना खसाखस. मग गब्बा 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 मसाला काय ते काय तर टाकी गिदा ना. ती मटननी बाजीले सांग बहीण लवकर शिज म्हणतं, पटकशी शिज हो अक्का. मटण टाकाय ग्या, ते मसाला टाकी गिदा, हळद बिळद मस्तपैकी. आते कुकर लाई गिदा. आते दोन तीन शिट्ट्या होऊ देण्या पडती. शिट्ट्या होतीस तो पाहत म्हटलं विकी नाना वना, विकी नाना म्हणतं काय काम करणार भाऊ? विकी नाना म्हण काय करू, काय करू? त्याला म्हणतं आजूबाजूनं बंगलाना आजूबाजून जरा काँग्रेस उपाट टाक गडा भाऊ म्हणतं. पाऊस पाणीनं काही काम राहत नाही, मग काय सांगा ना.
मग पहिली शिट्टी वाजनी, मग मी जरा सोपावर जाई बसनू. टीव्ही पाहत म्हणतं, तीन शिट्ट्या वस्तोपर्यंत. बटू मग तिसरी शिट्टीनी वाट पाहत टीव्हीकडे. पिक्चर चालू होता मस्त. तवशा मग आपला यशवंत नगरमधला ते बहीण अन त्या वन्यात त्या निवद देवाला त्यासना आठे पित्र होतात वाटतं. मग गायले निवद देवाला वनात त्या, त्यासले म्हटलं, आई गाय शेडमा पाऊसनी बांधेल शे, दी द्या म्हटलं निवद. निवद देवास तोपर्यंत तीन शिट्ट्या बी हुई जायला होत्यात. मग मी 5-10 मिनटं राहू दिलं त्याले, वाफ निघाले. मग की आती काय वाफ काढी गिदी म्हटलं, मग आते भाजी पाहूत कसं काय वहिनी काय. मग मी कुकर खोला ना दादा भाऊ सो. आणि मग पास ते काय रे भाऊ, भाजी तर एकदम भारी ना, निस्ती रंग मार राहिनी ना भाजी, तोंडले पाणीच वन ना मग. मग चाळी गिदी जराशी, पण बाहेर कावळा काव काव करायना. मग म्हटलं वाडा वडीलसले बी भूक लागेल शे, मग काहीतरी देणंच पडी. मग मी काढी ना चपाती, त्यावर खांड ठीन जरा रस्सा बिसा टाकी दिदा ना. मग निघनू ना बाहेर, दोन एक पीस टाकी गिदात मस्तपैकी. मग आव बाहेर कावळा काव काव करायना. मग आठे निवद ठी दिदा, पाय पडी गिदा मस्तपैकी. वाडावडीलसले सांग खाई घ्या ओ वाडावडील हो म्हणतं. मग मी आता मन ताट करायला गिदा ना, मग लगेच मग बिलगनू ना खावाले. पहिले बोट्या वाढी गिद्यात भो. पण म्हटलं मीठ टाकानं राही जायलचे गडाव, मीठ चेक करी दे माले म्हणतं. आयले खरंच मीठ राही घेतो भो म्हणतं. मग ठराय आते परत मग टाकी दिदं, मीठ टाकी देऊत म्हणतं. मग आकी एखादी शिट्टी घे घेऊत. मग मीठ टाकी गिदं मस्त. मग एक शिट्टी घे घेऊत म्हणतं. मग चपात्या वाढी गिद्यात. पाणीना तांब्या बिंब्या भरी गिदा.
मग शिट्टी घेवाय गी, गॅस काढी घेदा. मग लटकनू परत वाढाले. मग आते वाढी गिदं मस्त कचका बन. शंभू दादाले आवडस म्हणतं, मग शंभू दादाले बी थोडंसं काढी ठिये. बाकी मटननी भाजी कोणले ना आवडे हो, आयपा. पीस मस्त गाळ शिजी जायला होतात मंडळी. चव बी एक नंबर. मग सोफावर बसनू, टीव्ही पाता पाता खाऊत म्हणतं मग. मस्त पिक्चर लाई दिदा. मग बिलगनू ना खावाले खसखरी. मग काय, तू ये न मी जाय, तू ये मी जाय, गबागप गबागप गबागप. बाकी मटण एक नंबर व्हायला बरं का मंडळी, एक नंबर डायरेक्ट. नुसतं पिवळं खावानी मजाच वेगळी राहती. हा, आजना ब्लॉग कस काय वाटना मंडळी तुमले? जर तुमले आजना ब्लॉग आवडना होई आणि नवीन कोणी मेंबर होई त्यांनी बी सबस्क्राईब करी घ्या गडाव. चॅनलले सबस्क्राईब करा, तर पुढला ब्लॉग तुमले पोहायला भेटती भारी भारी त्या बी. मग काय, मी पुरा कुसात आणि खाईच गिदं ना एकदम. संपाडीन मोकळा ना.
पोटभर जेवण जे मंडळी, एक नंबर जेवण होतं डायरेक्ट, एकदम सुंदर, काही विषय नाही. <clears throat> आजना ब्लॉग इथे संपाडू. नमस्कार.